पुनाळ येथील ओबीसी सेवा संघाच्या महिलांची वारणा सहल उत्साहात. वारणा उद्योग समूहाची पाहणी करून घेतली. आमदार डॉक्टर विनय कोरेंची भेट. पुनाळ तालुका पन्हाळा येथील ओबीसी सेवा संघाच्या वतीनं आयोजित ओबीसी महिलांना वारणा उद्योग समूह सहलीचा शुभारंभ बुधवार पेठच्या सरपंच सौ अनुजा लोहार यांच्या हस्ते वीर शिवा काशीद समाधीस दुग्धाभिषेक घालून करण्यात आला.
याप्रसंगी पुनाळचे सरपंच बाजीराव मारुती झेंडे यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की येथील महिलांना उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून सक्षम करण्याच्या हेतूने वारणा उद्योग समूहाला सहलीचं नियोजन करण्यात आले आहे. सहली दरम्यान आमदार डॉक्टर विनय कोरे यांना भेटून पुनाळ गावातील महिलांना उद्योग व्यवसायाला चालना सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. या प्रसंगी सरपंच सौ अनुजा लोहार व तसेच सरपंच बाजीराव झेंडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ओबीसी महिला संघटनेच्या अध्यक्षा अश्विनी रसाळ यांनी मनोदय व्यक्त केले. यावेळी अभयसिंह पाटील, रोहित पाटील, विलास कदम, पांडुरंग कुंभार, महादेव सुतार, अशोक सुतार, आनंदा काशीत, छाया सुतार, धनश्री झेंडे, अश्विनी रसाळ, सुजाता गुरव, सुशीला कुंभार यांच्यासह महिला वर्ग उपस्थित होता. स्वागत सरदार झेंडे यांनी केलं. सूत्रसंचालन रामचंद्र काशीत यांनी केलं, तर आभार दिनकर लोहार यांनी मानले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.